आता बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आली सर्वात मोठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, nuksan bharpai ही मंजूर झालेली आहे. ही कोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर झाली आणि याची किती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती पडणार आहे ते सविस्तर बघूया. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2025 दरम्यान राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे खूप मोठे नुकसान झाले होते. सततच्या झालेल्या पावसामुळे अनेक शेतामध्ये पाणी साचले, उभ्या पिकांचे नुकसान झाले, काही भागांमध्ये संपूर्ण पिके वाहून गेली शेतकरी मित्रांनो, तर काही ठिकाणी पिके कुंजून शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. शेतकरी मित्रांनो, ही परिस्थिती लक्षात घेऊन राज्य शासनाने nuksan bharpai देण्यासाठी आता एक विशेष पॅकेज सुद्धा मंजूर केले आणि त्या पॅकेजमध्ये कोणते पात्र शेतकरी असणार आणि त्यांना काय आर्थिक मदत मिळणार ते बघूया. शासनाच्या निर्णयानुसार nuksan bharpai वितरित करत असताना पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांच्या याद्या जिल्हा संकेतस्थळावर प्रकाशित करण्याचे स्पष्ट निर्देश सुद्धा देण्यात आलेले आहे. या आदेशानुसार अनेक जिल्ह्यांची आपल्या अधिकृत जिल्हा वेबसाईटवर लाभार्थी यादी प्रकाशित करण्यात सुद्धा सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, या याद्यांमध्ये शेतकऱ्यांचे नाव असणार, त्यानंतर तालुका, गाव, अर्ज क्रमांक आणि नुकसानीचा प्रकार म्हणजे नुकसान हे कशाचे झाले शेतकऱ्याचे आणि पात्रतेची माहिती देण्यात आली आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपले नाव यादीत आहे की नाही हे सहज तपासता येत आहे शेतकरी मित्रांनो. तसेच नुकसान भरपाईसाठी आपण पात्र आहोत की नाही हे देखील स्पष्टपणे समजू शकते. आणि शेतकरी मित्रांनो, हे नुकसान भरपाईच्या याद्या तुमच्या गावच्या किंवा तुमच्या तालुका स्तरावर जे ऑफिस असतात तिथं लागलेले असतील, म्हणजे गावामध्ये ग्रामपंचायत असेल तर तिथं नुकसान भरपाईच्या याद्या एक वेळा जाऊन तपासू शकता. आता शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी आणि पुरामुळे अनेक ठिकाणी विहिरी खचल्या किंवा पूर्णपणे कोसळल्या आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या पाण्याचे महत्त्वाचे स्रोत निकामी झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, ही बाब लक्षात घेऊन शासनाने विहीर नुकसान भरपाई अंतर्गत प्रत्येक पात्र शेतकऱ्याला 30,000 रुपयांची मदत सुद्धा जाहीर केली. यापैकी पहिल्या टप्प्यात 15,000 रुपयांचे अनुदान आधीच वितरित करण्यात आले आहे शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, उर्वरित रक्कम पुढील टप्प्यात देण्यात सुद्धा येणार. या विहीर नुकसान भरपाईसाठी पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांच्या स्वतंत्र याद्याही जाहीर करण्यात आलेल्या आहे. त्यामुळे शेतकरी आपली पात्रता समजू शकतात. आणि शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे सोयाबीन असो किंवा कपाशी असो या पिकांचे नुकसान झाले त्यांना सुद्धा हेक्टरी 20 ते 25 हजाराच्या दरम्यान सरकार देणार आहे. म्हणूनच विविध जिल्ह्यांच्या सर्व प्रकाशित याद्यांचे लिंक एका वेगळ्या वेबसाईटवर एकत्र उपलब्ध करून देण्यात सुद्धा आले शेतकरी मित्रांनो. या वेबसाईटच्या माध्यमातून शेतकरी एका क्लिकमध्ये जिल्हानिहाय लाभार्थी याद्या डाउनलोड करू शकतात. तसेच ज्यांना शक्य असेल त्यांनी थेट आपला जिल्हा संकेतस्थळावर जाऊनही तुम्ही याद्या तपासू शकता. आता शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यांना किती मदत जाहीर झाली आणि त्यामध्ये किती जिल्ह्यांचा समावेश आहे ते सुद्धा बघूया. आता सर्वात आधी जर बघितलं शेतकरी मित्रांनो, तर अहिल्यानगर जिल्ह्याच्या सर्व तालुक्यांच्या नुकसान भरपाईसाठी पात्र लाभार्थी याद्या सुद्धा प्रकाशित करण्यात आलेल्या आहे. या याद्यांमध्ये KYC प्रलंबित शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र यादी तसेच तालुका निहाय पात्र लाभार्थ्यांची यादी सुद्धा देण्यात आलेली आहे. प्रत्येक तालुक्यासाठी स्वतंत्र PDF उपलब्ध असून ते डाउनलोड करून तपासता येते, ज्यामुळे शेतकऱ्यांना आपले नाव शोधणे अधिक सोपे झाले आहे शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, लिंकवर क्लिक करून तुम्ही हे उपयुक्त यादी तपासू शकता. त्याचनंतर शेतकरी मित्रांनो, धुळे जिल्ह्यातील नुकसान भरपाईसाठी पात्र शेतकऱ्यांची यादी सुद्धा प्रकाशित करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये तालुका निहाय लाभार्थ्यांची नावे देण्यात आलेली आहेत. तसेच यवतमाळ जिल्ह्याच्या नुकसान भरपाईसाठी याद्याही उपलब्ध असून शेतकरी त्या लिंकवर क्लिक करून PDF स्वरूपात डाउनलोड करू शकतात. आता शेतकरी मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्याचा विचार केला तर दोन वेगवेगळ्या याद्याही त्या बुलढाणा जिल्ह्याच्या प्रकाशित सुद्धा करण्यात आलेल्या आहे आणि बुलढाणा जिल्ह्याला सुद्धा लवकरात लवकर ativrusti nuksan bharpai मिळणार आहे. आता जळगाव जिल्ह्याचा विचार केला तर तालुका व तहसील निहाय नुकसान भरपाई याद्याही प्रसिद्ध करण्यात आला. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये ज्या जिल्ह्यांचे नावं घेत आहे त्यांच्या सर्वच याद्या या प्रकाशित झालेल्या आहेत. त्यामध्ये नांदेड आहे, त्यानंतर अवांतर हिंगोली असेल, असे 2-4 जिल्हे आणखी आहे शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाकडून ज्या ज्या जिल्ह्यांची लाभार्थी यादी जाहीर होईल त्या त्या याद्या याच वेबसाईटवर लिंकवर वेळोवेळी अपडेट तुम्हाला केल्या जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना वेगवेगळ्या स्तरावर जाऊन याद्या तपासण्याची गरज पडणार नाही. आता शेतकरी मित्रांनो, सर्व माहिती एका ठिकाणी सहज उपलब्ध होणार तर नाहीच. इच्छुक शेतकरी आपल्या जिल्ह्याची अधिकृत संकेतस्थळावर देखील यादी तपासू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, सर्वात सोपा उपाय हा आहे की तुम्ही आपल्या गुगलवर जाऊन तिथं नुकसान भरपाई यादी जर टाकली तर तुम्हाला नुकसान भरपाईच्या याद्या सुद्धा तिथेच येऊन जाणार आहेत. या उपलब्ध वेबसाईटनुसार नुकसान भरपाई पॅकेज अंतर्गत कोणत्या महिन्यासाठी कोणत्या जिल्ह्यासाठी 2 हेक्टरपर्यंत सततचा पाऊस किंवा रब्बी हंगामासाठी किती आर्थिक मदत मंजूर करण्यात आली ते सुद्धा तुम्हाला तिथेच पाहायला मिळणार. आता शेतकरी मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या जिल्ह्यासाठी किती मदत मिळाली आहे, आपण पात्र आहोत की नाही आणि पुढील टप्प्यात आपल्याला अपेक्षित रक्कम किती येणार हे तुम्हाला सर्व स्पष्टपणे समजलेच असेल. आणि शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या 1 फेब्रुवारी पासून ते 15 फेब्रुवारीपर्यंत हा दुसरा टप्पा आणि पहिला टप्पा हा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती पडण्यास सुरुवात होणार आहे. व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. धन्यवाद.